ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहां रहूं जहां में याद रहे तू, मैं जहां रहूं जहां में याद रहे तू, ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन.
ये फौजी भी बड़े कमाल के होते हैं, ये फौजी भी बड़े कमाल के होते हैं, पर्स में परिवार तो दिल में देश रखते हैं. आपल्या मातृभूमीत त्यांचं सगळं मन अडकलेलं असतं. तिला कोणी दुखावले, तिची कोणी छेड काढली तर कदापिही त्यांना सहन होत नाही. जीवाचीही पर्वा न करता आपले प्राण पणाला लावतात. आजही आठवतंय मला ते 1971चं युद्ध. तो आपल्या सैन्याचा साहस, धैर्य, पराक्रम आणि बळ.
आणि माझं बळ आहे माझी मातृभूमी, माझं कुटुंब, माझी पत्नी. सैनिकाची पत्नी पण एक सामान्य गृहिणीच असते. घरदार, मुलं बाळ, सासू सासरे यांची काळजी घेणारी, संसार निगुतीने करणारी असते. पण याच बरोबर ती एक असामान्य काम करणारी स्त्री देखील असते. सीमेवर निघालेल्या सैनिकामागे खंबीरपणे उभी राहणारी, त्याला आश्वस्त करणारी, त्याच्या मागे संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी एकटी समर्थपणे पेलणारी, <laughs> घरच्या मैदानावर हिमतीने लढणारी ती खरं तर एक रणरागिणीच असते.
उलट मी स्वतःला नशीबवान समजते की सैनिकाची पत्नी होण्याचे भाग्य मला लाभले. 20 जुलै 1971, 20 जुलै 1971 हा माझ्या जीवनातील अविस्मरणीय दिवस. ह्याच दिवशी मी माझ्या सैनिकाची अर्धांगिनी झाले. त्याचे रुबाबदार व्यक्तिमत्व, डोळ्यात भरणारा गणवेश, खांद्यावर चमकणारे स्टार्स, छातीवर लोळणारे मानाचे मेडल्स आणि डोक्यावर असलेली ऐटदार कॅप, ह्या सगळंच कसं भारावून टाकणारं होतं. लग्नाआधी सैनिक मला म्हणाला होता,
हे बघ, सैनिकाशी लग्न करणं सोपं नसतं, आयुष्यभर लढणं असतं. कधी संसार थाटशील तू चार भिंतीत, तर कधी चंद्रमौळी घरात, कधी राहावं लागेल तुला गोठवणाऱ्या थंडीत, तर कधी रणरणत्या उन्हात, भिजावं लागेल धुवाधार पावसात, तर कधी झुंजावं लागेल वादळ वाऱ्यात. एखाद्या लमाणासारखं आयुष्य जगावं लागणार आणि कायम संसार पाठीशी बांधावा लागणार.
हो, पण मी पण मागे हटणारी नव्हती. म्हटलं एकदा गाठ बांधली सैनिकाशी तर मी पण लढेल प्रत्येक क्षणाशी. सैनिकाशी लग्नगाठ बांधली ना की त्या स्त्रीचं संपूर्ण आयुष्यच एक युद्धकथा होते. लहानशा गावात वाढलेली मी आजोळी जाण्याशिवाय प्रवास माहीत नव्हता. पण लग्नानंतर तब्बल 2 दिवस रेल्वेचा स्वप्नवत प्रवास करून मी माझ्या सैनिकाबरोबर बबिन्याला पोहोचले. आमच्या नवदाम्पत्याचं स्वागत करायला पूर्ण युनिटच स्टेशनवर आलं होतं. जल्लोषात स्वागत झालं. मोठं क्वार्टर मिळालं होतं राहायला. जिकडे तिकडे सैनिक वेशातले सैनिक फिरताना दिसायचे. आर्मीच्या गाड्यांची जाय, टापटीप रेखीव अगदी रस्ते, शिस्तबद्ध जीवन. माझ्यासाठी सगळं सगळं हे नवीन होतं. पण त्या सगळ्यांनी मला त्यांच्यात सामावून घेतलं आणि मी पण त्यांच्यातलीच एक झाले. कितीतरी मला मैत्रिणी मिळाल्या. पंजाबची हरविंदर, तर हरियाणाची रुपिंदर, बंगालची साबोनी, तर मद्रासची पद्मजा. अशा आम्ही सगळ्या मैत्रिणी एकमेकडे जाणं येणं, हसणं, पार्ट्या, फिरणं, इतकी धमाल करायचो. असं वाटायचं लोक आर्मीच्या जीवनाला का घाबरतात, काय तो रुबाब आणि किती मस्त जीवन.
<laughs> पण ही वादळापूर्वीची शांतता होती. मोठा झंझावात येणार हे दिसत होतं. हेडक्वार्टर्सवरून येणारे वारंवार आदेश, सीमेलगतच्या वाढलेल्या हालचाली, आम्हा सैनिकांचा वाढलेला युद्ध सराव, रोजच्या कॉन्फरन्सेस, दिवस रात्र अंगावर असणारा युनिफॉर्म, बोलायला फुरसत नाही की जेवायला. काय आणि कसं सांगू हिला? किती रमली आहे वातावरणात. माझी वाट बघत जागत असते. सुंदरसा संसार मांडला आहे. आहे त्या परिस्थितीत किती आनंदी आणि समाधानी असते. पण आता आमच्या कॅम्पला जणू युद्ध छावणीचं स्वरूप आलंय. माहिती नाही किती दिवसांचा असणार आहे आमचा सहवास. ताटातूट आटळ होतीच.
आजकाल सगळंच बदलल्यासारखं वाटत होतं. पार्टीज नव्हत्या, पिकनिक नव्हत्या, पिक्चर हॉल ओसाड पडलेले होते. अचानक धाड घालणारे यांचे मित्र, वहिनी पिठलं करा, वांग्याची भाजी करा, तुमच्या हातचे गुलाबजाम करा, असा प्रेमळ हट्ट करणारे कुठे गायब झाले होते कोण जाणे. आज सकाळपासून पण वातावरण उदास होतं. मध्येच टिटवी ओरडून जात होती आणि माझ्या मनात धस्स होत होतं. अचानक माझा सैनिक घरी आला आणि त्याला काहीतरी सांगायचं होतं मला.
आता जे मी तुला सांगणार आहे ते शांतपणे ऐक. 8 दिवसाच्या आत संपूर्ण डिव्हिजन सीमेवर कूच करत आहे. युद्धाचे काळे कुट्ट ढग भरून आले आहेत. आम्ही सर्व सैनिक सीमेवर, तर फॅमिलीजना माघारी घरी पाठवण्याचा आदेश आलाय. आपला संसार आता आवरायला घेत.
काय काय ऐकते मी? नाही नाही, आत्ताच कुठे मी हौशीने माझा संसार मांडला होता आणि तो आवरायला घेऊ? जणू 2 महिन्याचे भातुकलीचा खेळच. आम्हा साऱ्या सख्यांचे हसू मावळले. आमचे संसार काळ्या कुट्ट ट्रंकेत चिडीचूप बंदिस्त झाले. आमची हसणारी बडबडणारी घरे मोकळी झाली आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी वेगवेगळ्या दिशेला निघालो. आणि हो, माझा सैनिक युद्धावर निघाला होता. मी त्याला औक्षण करायला घेतलं, पण
औक्षण करताना तिच्या डोळ्यांमधला अश्रूंचा बांध, मला सोडवताना होणारी तिची तगमग बघून मी पण गलबललो. पण क्षणभरच तिला म्हणालो, सैनिकाच्या पत्नीच्या डोळ्यात अश्रू शोभत नाही, त्यात अंगार हवा, अभिमान तळपायला हवा. नजरेनेच तिला बळ दिलं.
मी कसे तरी डोळ्यातले अश्रू पुसले. दोघांनी आम्ही साठवले डोळ्यात एकमेकाला उरलेल्या दिवसात आठवायला. हे उत्तरेला तर मी दक्षिणेला निघाले. दगिन्याचे छोटेसे स्टेशन सैनिकांनी भरून गेले होते. आर्मीची ट्रेन लागली होती. दिवस रात्र काम धावपळ चालू होती. सर्व सैनिक तहान भूक विसरून काम करत होते. आज मला आर्मीचे खरे स्वरूप समजले. अफाट पसारा, अवाढव्य मेहनत, रात्रंदिवस अमर्याद कष्ट. मी गाडीत बसले, मला निरोप द्यायला सगळेजण आले. मी हेलावले. मी त्यांच्या सगळ्यांसाठी प्रार्थना करत होते, तर ते मात्र म्हणत होते, वहिनी तुमच्या हातचे गुलाबजाम खायला आम्ही परत येणारच. केवढा हा आत्मविश्वास. युद्धावर जाण्याचं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर मान, सन्मान, अभिमान तेज झळकत होतं अक्षरशः. आणि विजयी होऊन परतणारच ही काळ्या दगडावरची रेघ होती त्यांच्यासाठी. पण मी आणि हे मात्र नजरेनेच एकमेकाशी बोलत होतो. असं वाटत होतं तो क्षण तिथेच थांबावा. किती बोलायचं होतं, किती सांगायचं होतं आम्हाला.
जरा ठहरो, जरा ठहरो मैं भी तो चलता हूँ, जरा उनसे मिलता हूँ. जो एक बात दिल में है उनसे कहूँ तो चलूं तो चलूं, तो चलूं तो चलूं तो चलूं.
कित्येक दिवस गेले, पत्र नाही की चिठ्ठी नाही, निरोप नाही की बातमी नाही, खबर नाही की खुशाली नाही, काही ठाव ठिकाणा नाही. पण प्रेम आमचे निरंतर होते, जरी हजारो मैलांचे अंतर होते. अंतर्मने बोलत होती, एकमेकांना दिलासा देत होती. वर्ष संपले, दिवस संपले, महिने गेले. देवापुढे पदर पसरून मागणं मागत होते. रोज लढाईच्या भयंकर बातम्या कानावर पडत होत्या.
घमासान लढाई चालू होती. डिसेंबर महिना, कडाक्याची प्रचंड थंडी, सोयींचा अभाव, येता जाता भेटणारा मृत्यू. पण शौर्याची शर्थ करत, शौर्याची परंपरा जपत मातृभूमीसाठी सैनिक हसत हसत प्राण देत होते. कित्येक जिवलग मित्रांना वीरगती मिळाली होती. माझा दिलदार मित्र लेफ्टनंट साबरा केवळ 23 वर्षांचा, पाकिस्तानी सैन्यावर ग्रेनेड फेकून 10 जणांना यमसदनी पाठवून त्याने प्राण ठेवले. तो 71च्या युद्धातील पहिला मरणोत्तर परमवीर चक्र विजेता ठरला. पाकिस्तानला धूळ चारत आम्ही थेट नैनाकोट गाठलं. गावाची गावं सोडून लोक पळाली होती. घर दार, बाजारपेठा उघड्या, चुलीवर गार ढोण अन्न, गोठ्यातील गप्प गाई गुरं, भयावह वातावरण. त्यांच्या सैनिकांचा पण आम्ही सन्मानपूर्वक अंत्यविधी केला. या सर्व प्रसंगात डोळे आतुरलेले असायचे ते घरून येणाऱ्या पत्रासाठी. चिठ्ठी आई है, चिठ्ठी आई है, आई है, चिठ्ठी आई है, चिठ्ठी आई है, वतन से चिठ्ठी आई है. पत्रातील ओळी किती सुखद वाटायच्या. दिवस रात्र ते पत्र छातीशी धरून किती पारायण व्हायची. त्या भीषण युद्धात ते पत्र एक तलवार स्पर्श करून जायचं. माहिती नव्हतं, माहिती नव्हतं घरी परततो की नाही, सर्वांची भेट होते की नाही.
पण 16 डिसेंबरला युद्ध संपल्याची घोषणा करण्यात आली. भारताचा दिमाखदार विजय झाला होता.
तब्बल एक वर्षांनी माझा सैनिक विजयी होऊन घरी परतला होता. थार तुऱ्यात लपला होता, गर्दीत हरवला होता. क्षणभरच आमची नजरानजर झाली. हृदयाची भाषा हृदयाला समजली. देह सुखा पलीकडील प्रीत आमची, दोघे नावरलो झालो एकची. जणू राधा तिच्या कृष्णाची, तशी मी सखी माझ्या सैनिकाची, सखी माझ्या सैनिकाची.
भारत माता की.
सैनिकाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच आभा, तेज चमकत होते. जणू तो म्हणत होता, कुछ नशा तिरंगे की आन का है, कुछ नशा तिरंगे की आन का है, कुछ नशा मातृभूमि की शान का है. हम लहराएंगे हर जगह यह तिरंगा, हम लहराएंगे हर जगह यह तिरंगा, नशा ये हिंदुस्तान के सम्मान का है, नशा ये हिंदुस्तान के सम्मान का है. तो चलो आज से एक प्रण करते हैं,
एक नेक काम करते हैं,
जहाँ पे भी सैनिक दिखे,
जहां पे भी तिरंगा दिखे, उसे सम्मान से वंदन करते हैं.
उसे सम्मान से वंदन करते हैं. जय हिंद, वंदे मातरम.
जय हिंद.